मिरजेत दोन बांगडी व्यावसायिक सख्ख्या भावांमध्ये गिऱ्हाईक घेण्यावरून फ्रीस्टाईल हाणामारी. मिरजेतील लक्ष्मी मार्केटसमोर सख्ख्या भावांमध्ये व्यावसायिक वादातून गिऱ्हाईक घेण्यावरून दोघात भर मार्केटमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाली आहे. मणेर बंधू यांच्या उद्यानासमोर बांगडीचा व्यवसाय आहे. या मारहाणीत शहाबुद्दीन जखमी झाला आहे. त्याला काचेचे बाटली फळी डोक्यात मारल्याने दुखापत झाली आहे. या घटनेने पोलिसांनी धाव घेतल्याने वातावरण शांत केले, तर काही वेळातच मार्केट रिकामे केले. मिरजेच्या लक्ष्मी मार्केट परिसरात अनेक खाद्य विक्रेते आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांची वर्दळ असते. रात्री ग्राहक मिळण्यावरून दोन बांगडी विक्रेत्यांची वादावाद झाली. यावेळी दोघांमध्ये हाणामारी सुरू झाली. यावेळी दोन गट आमने सामने आले आणि तणाव निर्माण झाला. एकाने सोड्याची बाटली डोक्यात मारल्याने दुसऱ्याला तो जखमी झाला. मिरज शहर पोलीस ठाण्यापासून जवळचा हा प्रकार घडल्याने पोलीसही तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वाद थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र एकमेकांच्या त्यांची ऐकण्याची मनस्थिती नसल्याने एक जण पोलिसांच्या अंगावर धावून गेल्याचे प्रकारही घडलाय. यावेळी पोलिसांनी सर्व जमाव पांगवत परिस्थिती नियंत्रणात आणली, तर एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.